हॅलो.
चुना आणि मोरचूद, बोर्डो मारायला लागलेला चुना आणि मोरचूद.
हां, हां, हां. त्याचं काय सर?
एक नंबर रिझल्ट आला, एकच नंबर.
हां ना. हां, हां, हां. चुना मोरचूदचा रिझल्ट चांगलाच आहे सर. ते कसं आहे, आपणच कुठंतरी त्याला आता मागं ठेवून चाललेलो आहे. जर योग्य प्रमाणात जर स्प्रे घेतला ना सर, पूर्णपणे एकदम उत्कृष्ट असे रिझल्ट भेटतात.
500 ग्राम, अर्धा किलो मोरचूद आणि 200 आपलं 200 ग्राम चुना आणि जिंक टाकलं होतं त्यात, सांगितलं होतं मी.
ओके. झिंक टाकलं होतं का?
हम्म.
बरं, बरं. चालेल, चांगला रिझल्ट आला ना सर?
एकच नंबर, एकच नंबर साहेब, माल चमकत 2100 रुपयाला कॅरेट गेलं साहेब, 2100.
₹2100, अरे बापरे! <chuckles> चांगला भाव भेटला. चमक वगैरे पण मालाला मस्त आली असेल त्यांनी.
आता लय चमक, काय भानगड घेऊ.
हां. <chuckles> आपण काय केलं, चुना मोरचूदच्या स्प्रेमुळं सगळ्यात महत्त्वाचं तुमचं अँटीव्हायरल, तुमचं व्हायरसला सुद्धा चुना मोरचूद काम करतं. हे आपण आता कुठेतरी हो, सगळंच व्हायरस, तुमचं बुरशीजन्य रोग, जीवाणूजन्य रोग या सर्व गोष्टींना एकदम म्हणजे एकदम परफेक्ट औषध म्हणजे चुना मोरचूद आहे.
सगळ्यालाच काम केलं राव साहेब.
पण आता ते आपण कुठेतरी मागं ठेवत चाललोय किंवा हे जे काही नवीन मार्केटमध्ये नवीन नवीन प्रोडक्ट येत आहे, मोठमोठाले नावाचे, मोठमोठाले कंपन्यांचे प्रोडक्ट येत आहे, तर त्यांनी काय चाललं, आपण तेच प्रोडक्ट घेत चाललो आणि चुना मोरचूदला कुठेतरी मागं ठेवून चाललेलो होतो. पण एकदम सोपं, साधन सोपं आहे ना एकदम, काहीच अडचण नाही ना.
साहेब, औषध दुसरं आणायची सुद्धा गरज नाही हो.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
आठच दिवसाला फक्त याचा हात घ्या, 8 दिवसाला.
8 दिवसाला तुमचा बिंदास स्प्रे टाकायचा. फ्लॉवरिंग स्टेजमध्ये तुम्ही सुद्धा स्प्रे टाका. कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, याची ग्वाही मी देतो तुम्हाला.
अहो, सल्फर आपण 1 ग्रॅम त्या टाकलं होतं तरी सुद्धा काय नाही झालं काय.
काहीच होणार नाही, काहीच होणार नाही. लिटरला 1 ग्रॅम सल्फर टाकला.
कशाला हे तू दुसरी औषध मारायची, फक्त लय झालं आळीवरच मारायचं दुसरं एखादं.
हां, एखादा तुम्ही आळाईवरती टाका. तुम्हाला जर वाटतंय ना, नागाळीचा प्रॉब्लेम वाढलेला आहे, त्याला टाका तुम्ही.
एखादं
पांढरी माशी वाढलेली आहे, त्याला स्प्रे घ्या. पण जर सगळ्यात महत्त्वाचा याचा जर नीट विचार जर केला ना, चुना मोरचूद पानाची थिकनेस सुद्धा वाढवून देतो.
लय.
आणि थिकनेस वाढवल्यामुळं त्याची तुमची पांढरी माशी त्याला डंक नाही करू शकत किंवा नागाळी त्याच्यावरती येऊ नाही शकत.
हम्म.
पानाची चमक वगैरे वाढली असेल, फोटो टाका तुम्ही तसा मला प्लॉटचे.
बाग माल तर का नाही साहेब.
हा.
सफरचंदावणी काय काय माल सफरचंदावणी मोठा.
हा का? <chuckles>
नुसती चमक आणि फिमक. म्या म्हणलं आता ही कशाला M45 आणायचं आणि कॉपर इकडे आणायचंय.
हा हा.
ही नाही तीच औषध आहे की कुठली बी.
हा.
ही लय भारी आहे बघा ह्या चालू ह्याला.
एकदम भारी, एकदम भारी.
एकच नंबर काम करते बघा पहिल्यापासून जर घेतलं तर.
हो, एकच नंबर. पहिल्यापासून तुम्ही लागवडीपासून द्या तरी काहीच अडचण नाही.
काय राव, पहिल्यांदा लय औषध गेली माझी राव.
हा ना, खर्च तोच वाढत चाललाय हो, शेतीचा खर्च आपला वाढत चालला आणि कुठेतरी आपल्याला शेती परवडून नाही राहिली असं झालं.
लय पहिल्यांदा गेले औषध राव, फालतूक नाही ते उगाच. हा, आता आळीवरच ही मारावं लागन, पण ही रामबाण उपाय बघा सगळ्या रोगाला.
हा. हो, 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 बरोबर, बरोबर. <chuckles> हा ना, कुठला बी रोग राव, कुठला बी.
कुठला बी रोग. आणि पाऊस जरी पडला तरी धुवून जात नाही.
अजिबात नाही, अजिबात नाही.
Thank you साहेब. हा,
हो, चालेल, चालेल, चालेल. धन्यवाद.
तुमची साहेब किती फी होती वा?
तसं माझं आहे ना ₹500 शेड्यूल प्रमाणे असतं.
हम्म, हम्म.
पण काय अडचण नाही. तुम्हाला जर शेड्यूल लागलं तर सांगा मला, आपण देऊ का, काय हरकत नाही. 500.
तुम्हाला आता परवा दिवशी 1000 रुपये तुमच्या ह्याला करतो.
नाही हो सर, पैसा काही नाही राहत एवढं विशेष. योग्य माहिती योग्य वेळेस पोहोचणं शेतकऱ्यांपर्यंत फार गरजेचं आहे. पैसा हा फक्त एक गरज म्हणून वापरला जातो. पैसा काय येत जात राहणार आहे, पण जर माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली ना व्यवस्थित तर कुठल्याही प्रकारची अडचण येत नाही शेतकऱ्याला.
हम्म. फक्त आपल्याला एक अडचण येईल बघा आता साहेब.
हम्म, हम्म.
रान आहे दांडग, रान ओलं सोडून गेलं, त्याला मुळी काम करण्यासाठी काय करावं लागेल?
मुळी काम करीत नाही ना, मला आहे ना झाडाचे फोटो पाठवा, तसं मी तुम्हाला एक प्रोडक्ट सांगतो.
हम्म,
जर तुमची मुळी काम करीत नसेल तर त्याला तुम्ही सॉइलिक असन साधारणपणे एकरी 2.5 लिटर याप्रमाणे खालून सोडून द्या ड्रिपनं.
हम्म.
त्याच्यामध्ये तुम्हाला जर वाटलं तर 0.60 20 थोड्याफार प्रमाणामध्ये तुम्ही घेऊ शकता. पूर्णपणे जर मुळी ब्लॉक असेल, त्याचप्रमाणे मुळी चालत नसेल आणि जमिनीमध्ये सतत ओलवा राहत असेल तर मुळीपासून ओलव्याला थोडा दूर करून तिथं वापसा कंडिशन तयार करील, जमीन थोडा बहुत फुगून आणील आणि पूर्णपणे मुळी ऍक्टिव्ह होऊन जाईल.
हा हा. आपल्या धाराशिवला मिळेल का?
हो, मग भेटून जाईल ना, कुठेही भेटेल, काहीच अडचण नाही. सॉईल वाड्यांचं आहे ते सॉइलिक असेल. तसं नाही भेटलं तर त्याला आपण अल्टरनेटिव्ह प्रोडक्ट तुम्हाला सांगू, काय अडचण नाही.
सॉरी.
दुकानदाराकडे गेले का तुम्ही मला एक कॉल करा, सांगेल मी तुम्हाला.
ओके ओके साहेब, धन्यवाद हा.
चालेल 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 हो.